नमस्कार, मी साक्षी अनासने, येस मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
संघर्ष योद्धा manoj jarange यांचा आज नाशिक दौरा आहे. नाशिक दौऱ्याच्या सुरुवातीला त्यांनी ग्रामीण भागात भेट दिली. ग्रामीण भागातील pimpalmar येथे ग्रामस्थांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. तसेच तळेगाव येथे देखील स्वागत करण्यात आले. जेसीबीच्या साहाय्याने फुलं उधळण्यात आली. दोन किलोची चांदीची तलवार तळेगावच्या ग्रामस्थांच्या वतीने manoj jarange patil यांना भेट देण्यात आली. dindori तालुक्यात देखील क्रेनच्या साहाय्याने भव्य असा फुलांचा हार स्वागतासाठी ठेवण्यात आला होता. jarange patil यांनी खाली उतरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून स्वागत झाले. त्यानंतर पुढे वणी येथील सप्तशृंगी गडाच्या दिशेने माननीय manoj jarange patil हे रवाना झाले. एवढेच नव्हे तर पिंपळणारे, तळेगाव, dindori, लखमापूर फाटा, वणी येथे सकल मराठा समाजाच्या बांधवांकडून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी हजारोच्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. jarange पाटलांच्या येण्याने अनेक सर्वपक्षीय राजकीय पुढारी रस्त्यावर सरळ रेषेत उभे असल्याने एक चांगला संदेश समाजामध्ये देण्यात आला आहे.
ते नाव घ्यायच्या लायकीचं नाही ते. हा. मी एकटाच मागं लागलोय, तर त्याची ही फजिती झाली तर तुम्ही मागं लागल्यावर त्याचा काय होईल? अरे यार, मला डवचू नका ना तुम्ही. एक जण मागून लुटितो, एक जण पुढून लुटितो. प्रत्येक जण म्हणतो मा धक्का लागत आहे, सगळे रेडी दे. आपण मायबाप मराठ्यांना ही लढाई जिंकली बरं. आता त्याच्या त्याची इच्छा होती मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ द्यायचं नाही. मराठ्यांनी मांडी थोपटून सांगितलं मराठी ओबीसी आरक्षणातच जाणार मराठी, कारण हा अंमलबजावणीचा शेवटचा विषय. आपल्या ग्रामीण भागात म्हणलं जातं हत्ती गेला आणि शेपूट राहिलं. आता शेपूट फेपूट काय नाही राहिलं, आरक्षणच मिळालंय, फक्त अंमलबजावणी राहिली. त्याच्यासाठी दहा तारखेला आमरण उपोषण आपण पुकारलंय. तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला हाक मारतोय, तुमच्या पाठबळाची आणि साथीची आता गरज आहे. dindori आणि परिसरातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा विषय. या महाराष्ट्राला नाशिक जिल्हा आणि